नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या शतकोत्तर रौप्य जयंतीनिमित्त आयोजलेल्या राष्ट्रीय कृषी प्रदर्शनात दाखल झालेला 51 लाखांचा सुलतान व 15 लाखांचा हिरा नावाचा रेडा तर रावण नावाचा बैल सुद्धा शेतकऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. मित्रांनो, सुलतान नावाचा रेडा हा देऊळगाव सिद्धी येथील गिरवले मिल्क प्रदर्शनात आणलेला असून महाराष्ट्र शासनाने 2023 मध्ये आयोजलेल्या महापशुधन एक्स्पोमध्ये देशात द्वितीय तर महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याला आतापर्यंत सर्वाधिक 51 लाखांची बोली लागलेली आहे. मित्रांनो, हिरा नावाचा रेडा सुद्धा या प्रदर्शनात शेतकऱ्यांचे लक्ष वेधून घेत असून तो सुद्धा अहमदनगर जिल्ह्यातून आलेला आहे. मित्रांनो, त्याची उंची, लांबी, जाडी नजरेत भरणारी आहे. त्याला सुद्धा 15 लाखांची बोली यापूर्वी लागली असल्याची माहिती संबंधितांकडून देण्यात आली. मित्रांनो, गवळालू, खिल्लार तसेच जर्सी जातीच्या गायींची या प्रदर्शनात भरमार आहे. त्यांच्यापासून मिळणारे दुधोत्पादन आश्चर्यचकित करणारे आहेत. शेतीच्या मशागतीसाठी लागणारी अद्ययावत यंत्रे, उपकरणांची संख्याही भरपूर आहे. याशिवाय या प्रदर्शनात खवय्यांच्या आवडीनिवडीकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. महिला बचत गट तसेच विविध संस्थांनी या प्रदर्शनीत खाद्यपदार्थांचे स्टॉल थाटले आहे. मित्रांनो, तेथेही चांगलीच गर्दी पाहायला मिळते. या प्रदर्शनाला दररोज हजारो शेतकरी व शहरी नागरिक कुटुंबासमवेत भेट देत आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.